रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
येवला नगरपालिकेत शिवसेनेच्या गटनेतेपदी गणेश शिंदे यांची निवड. आमदार दराडे, कुणाल दराडे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांकडे गटाची नोंदणी. येवला नगरपालिका निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वाधिक जागा घेतलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या गटनेतेपदी गणेश शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी आमदार किशोर दराडे, युवा नेते कुणाल दराडे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या गटाची जिल्हाधिकाऱ्यांकडे नोंदणी देखील करण्यात आली. येथील नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेने नगराध्यक्षपदासह तेवीस जागांवर उमेदवार दिलेले होते. नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश दराडे यांना विजयासाठी अवघे साडेसहाशे मते कमी पडली असली तरी भुजबळांचे वर्चस्व मोडीत काढत शिवसेनेने तब्बल दहा जागांवर विजय संपादन केला आहे. याशिवाय सोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील दोन जागांवर विजय मिळवला असून सव्वीस पैकी बारा जागांवर विजय मिळवत सक्षम विरोधक म्हणून मतदारांनी आमदार दराडे बंधू व ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालील उमेदवारांना सभागृहात पाठवले आहे. भविष्यातील राजकारणासाठी नवनिर्वाचित नगरसेवकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे गटनोंदणी करावी लागते. त्यानुसार प्रारंभी आमदार किशोर दराडे, युवा नेते कुणाल दराडे, जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे आदींच्या उपस्थितीत शिवसेनेचे नगरसेवक अरबाज अन्सारी, सुरैया मोमीन, एजाज शेख, शमीम अन्सारी, अहमद वकील शेख, मीनाक्षी अलगट, शीतल शिंदे, गणेश शिंदे, पद्माताई शिंदे, तृप्ती राजपूत तसेच यांची बैठक घेण्यात आली. येवल्यातील मतदारांनी पक्षाला दुसऱ्या क्रमांकाची मते देऊन नगरपालिकेत सक्षम विरोधक म्हणून पाठवले आहे. अध्यक्षपदाची संधी अवघ्या साडेसहाशे मतांनी हुकली असली तरी आपल्यावर मोठी जबाबदारी आली असल्याने शहर विकासासाठी एकोप्याने काम करू, चांगल्या कामाला सभागृहात सोबत करू आणि चुकीच्या कामाला सक्षम विरोधक म्हणून विरोधही करू, असा निर्धार यावेळी आमदार किशोर दराडे यांनी व्यक्त केला. शहर विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी एकोप्याने प्रयत्न करू, असेही आमदार दराडे म्हणाले. त्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे गटाची नोंदणी करण्यात आली. यावेळी सर्व नगरसेवक उपस्थित होते. लोकप्रतिनिधी म्हणून नागरिकांनी आपल्याला सभागृहात पाठवले आहे, त्यांचा विश्वास सार्थ ठरवत विकास कामे करत मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करा. विश्वासाला तडा जाऊ न देता काम केले तर भविष्यात मतदार आपल्याला अधिक चांगली संधी देतील, असे मार्गदर्शन करतानाच विकासाच्या संदर्भात कोणतीही सूचना असेल तर कधीही संपर्क करावा, असे यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले. यावेळी शहर प्रमुख विशाल परदेशी, प्रशांत शिंदे, अजय जैन, समर्थ अलगट, अक्षय राजपूत, प्रमोद बोडके आदी उपस्थित होते.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण.
तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.